सातपूर गोळीबार प्रकरणातील पाहिजे असलेला सराईत संशयित आरोपी संदीप रमेश गांगुर्डे, वय 34 वर्ष, राहणार स्वारबाबा नगर, सातपूर यास अखेर अंबड गुन्हे शाखेच्या पथकानं शिताफीने अटक केली आहे. पोलिसांना गोपनीय माहिती मिळताच अंबड गुन्हे शाखेने ITI signal Satpur परिसरात सापळा लावून आरोपीस ताब्यात घेतले. संदीप गांगुर्डे हा सातपूर पोलीस ठाण्यातील खुनाच्या प्रयत्नाच्या गुन्ह्यातील पाहिजे आरोपी आहे. आरोपीवर खून, खुनाचा प्रयत्न, मारहाण, बेकायदेशीर शस्त्र बाळगणे असे अनेक गंभीर गुन्हे विविध पोलीस ठाण्यामध्ये नोंद आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली अंबड गुन्हे शाखेच्या पथकानं केली. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, श्रेणी पोलीस निरीक्षक दिलीप सगळे, पोलीस अंमलदार भगवान जाधव, योगेश चव्हाण, चारुदत्त निकम यांनी सहभाग घेतला. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी आकाश भालेराव, nashik.